shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निरंतर नगरसेवा हे ब्रीदवाक्य अंगावर लिहून 30 जून 2003 रोजी अस्तित्वात आलेली ahmednagar महापालिका वयाची 21 वर्षे ओलांडल्यानंतर आता निरंतर भ्रष्टाचार हे नवे ब्रीद लिहायली आहे की काय असे वाटू लागले आहे. नगरपालिकेचे रूपांतर महापालिकेत झाल्यानंतर तरी नगरच्या जनतेला हे शहर विकासाची कास धरेल आणि हळूहळू ते सुंदर, स्वच्छ आणि विकास कामांनी युक्त असे शहर होईल असे वाटले होते. परंतु महापालिकेतील धुरणी आणि प्रशासनाने नगरकरांचे हे स्वप्न केव्हाच भूतकाळात ढकलले आहे. सुंदर नगरचे हे स्वप्न केवळ मृगजळच ठरले आहे. बाकडे तोडल्याच्या रागातून तरुणाला घरात घुसून मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बहिणीसोबत गैरवर्तन केल्याची घटना सबजेल चौकात परिसरात घडली. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाणीत पीडित फिर्यादी व त्याचा भाऊ जखमी झाले आहे. अधिक तपास पोलीस करत आहे. शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृह स्वच्छ करावीत व संबंधित ठेकेदारांवर कारवाई करण्याबाबत महापालिकेने ठोस पावले उचलावीत, अन्यथा नागरिकांसह महापालिकेमध्ये मोठे आंदोलन करण्याचा इशारा मनसेचे शहर प्रमुख गजेंद्र राशीनकर यांनी दिला आहे. मनसेच्या वतीने महापालिका उपायुक्तांना निवेदन देण्यात आले होते, मात्र त्याची दखल घेतली नाही. सध्या शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली असून त्यांची स्वच्छता केली जात नाही. आमच्या मागण्यांवर 8 दिवसात कार्यवाही न झाल्यास महापालिकेत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे यांनी दिला आहे. काही दिवसांपासून काही समाजकंटक जाणून बुजून हिंदू महापुरुषांचा अवमान करत आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी व त्याबाबत कडक शिक्षेची तरतुदी असणारा कायदा करावा अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. समाजकंटकाकडून महापुरुषाचे फोटो तसेच प्रतिमेचे विटंबना केली जात आहे. पुण्यातील हडपसरमध्ये गुरुवारी अशीच एक घटना घडली होती. याचा निषेध म्हणून शहरातील कायनेटिक चौकात सकाळी हिंदू समाज व शिवप्रेमींच्या वतीने पुण्यातील हडपसर येथील या घटनेच्या निषेधार्थ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनामुळे काही काळ रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती.
निंबळक शिवारात पुलावर रात्रीच्या वेळी दोन मालट्रकची समोरासमोर धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडली. हिराराम खियाराम असे या अपघातातील मयताचे नाव आहे. बायपास रस्त्यावर निंबळक शिवारात पुलावर दोन मालट्रकची समोरासमोर धडक झाली. त्यातील एका ट्रकमध्ये असलेला हिराराम हा जागीच ठार झाला, तर ट्रकचे मालक गंभीर जखमी झाले असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. दरम्यान नंतर सगाताराम तुलसाराम याच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.